Mahatma Jyotiba Phule यांच्या आयुष्यावर आधारित फुले हा चरित्रात्मक हिंदी चित्रपट सध्या एका सांस्कृतिक आणि राजकीय वादळाच्या केंद्रस्थानी सापडलाय. त्यामुळेच महात्मा फुले जयंतीला प्रदर्शित होणार असलेला हा चित्रपट पुढे ढकलण्यात आलाय. या चित्रपटात pratik gandhi आणि patralekhaa प्रमुख भूमिकेत आहेत. राष्ट्रीय पुरस्कार विजेते अनंत महादेवन यांनी दिग्दर्शित केलेला हा चित्रपट 11 एप्रिल 2025 ला सिनेमागृहात प्रदर्शित होणार होता. पण राज्यातल्या ब्राह्मण महासंघाने आक्षेप घेतल्यानंतर चित्रपटाचं प्रदर्शन 2 आठवड्यांनी पुढे ढकललं आहे. यासोबतच नव्या तारखेनुसार चित्रपट 25 एप्रिलला प्रदर्शित होईल. नेमका या चित्रपटाचा वाद काय आहे ते जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. यासोबतच जर तुम्ही अजूनही टाइम महाराष्ट्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर करा आणि राज्यातील महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घ्या. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाइम महाराष्ट्र. ब्राह्मण महासंघाचे अध्यक्ष आनंद दवे यांच्या नेतृत्वाखाली या संघटनांनी चित्रपटावर जातीयतेला खत पाणी घालण्याचा आणि ब्राह्मण समाजाचं कलंकित चित्रण केल्याचा आरोप ब्राह्मण संघटनांनी केलाय. सिनेमाचा ट्रेलर प्रदर्शित झाल्यानंतर लगेच दवे यांनी चित्रपटावर टीका करताना असा दावा केलाय की महात्मा फुलेंच्या समाज सुधारणांमध्ये योगदान देणाऱ्या ब्राह्मणांचा उल्लेख या चित्रपटात दुर्लक्षित केलाय. त्यामध्ये सेन्सॉर बोर्डाने ही उडी घेत चित्रपटातील काही दृश्यांना कात्री लावायला सांगितली आहे. चित्रपटाच्या ट्रेलरमध्ये फुलेंना मारहाण झाल्याचं एक दृश्य दाखवण्यात आलंय. त्यावर महात्मा फुले यांचे नातू प्रशांत फुले यांनी आक्षेप घेतलाय. फुले हे पहिलवान होते, ते आखाड्यात जायचे, दांडपट्ट्याची कला त्यांना अवगत होती. असं असूनही त्यांना मारहाण झाली हे कसं दाखवलं जाऊ शकतं असं ते म्हणाले. महात्मा फुलेंना कुणी मारलं अशी कोणतीही नोंद इतिहासात सापडत नाही. त्यांना मारायला आलेले 2 मारेकऱ्यांचं परिवर्तन फुलेंनी केलं होतं. त्यानंतर ते दोन्ही मारेकरी त्यांचे अंगरक्षक झाले होते. बाकी सिनेमाबद्दल त्यांचा काही आक्षेप नाही असं सुद्धा त्यांनी नमूद केलंय. सिनेमातील अशा न पटलेल्या गोष्टींबद्दल फक्त चर्चा केली गेली आहे, त्यावर बंदी घाला असं सांगितलं गेलं नव्हतं. मात्र माध्यमांनी अर्धवट माहिती दिल्यामुळे विनाकारण वादाला तोंड फुटल्याचं प्रशांत फुले यांनी सांगितलंय. आताचं महाराष्ट्रातील राजकारण खूप जातीयवादी झाल्याने या चित्रपटातून पुन्हा एकदा जातीय द्वेष पसरू नये अशी आमची भूमिका आहे. जे जे घडलं असेल ते सगळं दाखवण्याची हिंमत असेल तरच हा चित्रपट काढावा. आमचा या चित्रपटाला वैचारिक विरोध नाही असं आनंद दवे यांनी म्हटलंय. ज्योतिरावांच्या मृत्यूलेखात सुबोध पत्रिका या वृत्तपत्राने 1890 मध्ये नोंदवलं आहे की सावित्रीबाईंना लोक खडे आणि दगड मारत होते. पुढे ब्राह्मण इथेच थांबले नाही तर त्यांनी अजून काय त्रास दिला त्याचं सुद्धा वर्णन करण्यात आलंय. 11 एप्रिलला प्रदर्शित होणारा mahatma phule हा सिनेमा आता 25 तारखेला प्रदर्शित होणार आहे आणि निर्माते दिग्दर्शक दबावाला बळी पडले तो त्यांचा चांगुलपणा आहे. नेहमीप्रमाणे जातीयवाद्यांचा भरणा असलेल्या सेन्सॉर बोर्डाने आपल्या नेहमीच्या सवयीनुसार येथील जाती व्यवस्था अधिक मजबूत करण्याचा प्रयत्न केलाय, असं ट्विट जितेंद्र आव्हाड यांनी केलं होतं. तर जयंत पाटील यांनी ट्विट करत म्हटलंय की काश्मीर फाईल्स, केरला फाईल्स सारख्या प्रोपोगंडा बेस्ड फिल्म्सवर सेन्सॉर बोर्ड कोणताही आक्षेप घेत नाही, मात्र फुले सारख्या चित्रपटावर आक्षेप घेतला जातोय. Who is Namdev Dhasal असा प्रश्न उपस्थित करणाऱ्या सेन्सॉर बोर्डात किती विद्वान लोक बसतात याची कल्पना आली होती, पण आता फुले चित्रपटावर आक्षेप घेतला जातोय त्यातून सेन्सॉर बोर्डाची मानसिकता लक्षात येते. या प्रकरणावर वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी सडेतोड भूमिका घेत संताप व्यक्त केलाय. यासोबतच सेन्सॉर बोर्डाच्या निर्णयाविरोधात त्यांनी आज आंदोलन करणार असल्याचा इशारा दिलाय. महात्मा फुलेंवरील आगामी सिनेमातील काही दृश्य हटवण्याचा निर्णय सेन्सॉर बोर्डाने घेतलाय. त्याच्या निषेधार्थ प्रकाश आंबेडकरांच्या उपस्थितीत वंचित बहुजन आघाडीकडून mahatma phule वाड्यात आंदोलन करण्यात येणार आहे. याबाबत ते काय म्हणाले ते पाहूया.
mahatma phule असतील किंवा सावित्रीबाई असतील, यांचं जे कार्य आहे त्या कार्याला विरोध करणाऱ्या शक्ती आजही त्या ठिकाणी अस्तित्वात आहेत. त्यांचं कार्य 150 वर्षापेक्षा अधिक झालेलं असतानाही
सगळ्यांनी खाली करा, कॅमेरा दिसत नाही. घे खाली.
150 वर्ष झाल्यानंतरही त्यांनी सुरुवात केलेलं कार्य की त्यांना महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांनी सुरुवात केलेली क्रांती ही अजूनही त्यांच्यामध्ये जळजळतय, विरोध चाललेला आहे. आणि दुसऱ्या बाजूस लोकांचा असणारा त्यांच्याबद्दलचा आदर हा नुसता महाराष्ट्रात नाही तर देशभर सुद्धा चाललेला अशी असणारी परिस्थिती आहे. त्यांची क्रांती ही महत्वपूर्ण आहे असं मी या ठिकाणी मानतो. देश घडवणारी क्रांती आहे आणि म्हणून सर्वच त्याला असणारा अभिवादन करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
सर, आंदोलन पण करताय. तो चित्रपट महात्मा फुलेंच्या जीवनावर येणार होता. आज खरं तर तो रिलीज होणार होता, कारण आज जयंती आहे त्यांची, पण तो काही संघटनांनी विरोध केला. आता तो चित्रपट 15 दिवसानंतर प्रदर्शित केला जातो.
ते त्याच्यामध्ये सेन्सर बोर्डाने काही वाक्य, काही शब्द आणि काही सीन यांना असणारा विरोध दर्शविलेला आहे. काही संघटनांनी पत्र लिहिली आहेत म्हणून सेन्सर बोर्डाला आमचं म्हणणं आहे की ती वाक्य, ती सीन हे महात्मा फुलेंच्या समग्र साहित्य जे महाराष्ट्र शासनाने प्रकाशित केलेलं आहे त्याच्यातला तो असणारा हिस्सा आहे. त्याच्यामुळे एकदा महाराष्ट्र शासनाने ते प्रकाशित केलेलं आहे, केंद्र शासनाने त्याला असणारा मान्यता दिलेली आहे, तेव्हा सेन्सर बोर्डाला विरोध करण्याचा अधिकार नाही. आणि सेन्सर बोर्ड हे जर विरोध आपला तसाच ठेवणार असेल तर सेन्सर बोर्डाचे जे मेंबर आहेत त्या मेंबरच्या घरासमोर असताना आम्ही निदर्शनं केल्याशिवाय राहणार नाही. याचं कारण की त्यांची विचारसरणी चालणार नाही, तर शासनाने मान्यता केलेली विचारसरणी आहे तीच या देशामध्ये राबवल्या जाईल.
तर अशा प्रकारे स्त्री शिक्षणाचा पाया रचणारे महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंती दिनी म्हणजेच आज 11 एप्रिल रोजी त्यांच्या जीवनावर आधारित असलेला फुले हा चित्रपट प्रदर्शित होणार होता, पण त्यातील काही दृश्यांवर काही संघटनांनी आक्षेप घेतल्यामुळे या चित्रपटाची तारीख पुढे बदलण्यात आली आहे, पुढे ढकलण्यात आली आहे आणि यावर आता अनेक राजकीय नेते त्यांचं मत व्यक्त करताना दिसून येत आहेत. ह्या सर्व मतांबद्दल, राजकीय नेत्यांच्या मतांबद्दल तसंच हिंदू महासंघाने घेतलेल्या भूमिकेबाबत तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत राहा Time Maharashtra. धन्यवाद.